बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजपाचे कार्यकर्ते तथा आमदार संजय कुटे यांच्या गाडीचे चालक पंकज देशमुख यांचा महिन्यापूर्वी संशयास्पद मृत्यू झाला असून अद्यापही पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी करून आरोपींना शासन केले नाही. यासाठी सोमवारी स्वर्गीय पंकज देशमुख यांच्या मृत्यूची CID मार्फत चौकशी व्हावी यासाठी जळगाव जामोद येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांच्यासह त्यांची लहान मुले, सर्वपक्षीय नेते आणि इतर कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होते. धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रमोदनगर शाखेच्या ब्रांच मॅनेजर ITI महिला प्राध्यापिकेला तुम्ही मराठी असेच आहात असे हिणवत मराठी लोकांविषयी अपमानजनक शब्द वापरल्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी बँकेच्या शाखेत जाऊन जाब विचारला. यावेळी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लोन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बँक मॅनेजरची बाजू घेऊन महिलेला अरेरावी केली म्हणून शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी त्यांचा चांगलाच समाचार घेत लोन ऑफिसर सदाशिव अजगे यांच्या कानशिलात लगावली. यावेळी ठाकरेंचे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेले दिसत होते. यावेळी बँक मॅनेजर अतुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. बँकेतील कर्मचाऱ्यांनी महिलेची माफी मागितली असून State Bank of India manager Atul Gandhi यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. सौभाग्यवतींचा हा सण फार उत्साहाने साजरा केला जातो. या सणाला सौभाग्यवती वडाच्या झाडाची पूजा करून वाण देतात. त्या वाणात आंबा, फणस अशा मोसमी फळांचा सहभाग असतो. याच सणाचे औचित्य साधून नवी मुंबईतील APMC बाजारात फणसाची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. इथे येणारे फणस हे कर्नाटक आणि तामिळनाडूमधून येत आहेत, परंतु वाहनांच्या कमतरतेमुळे फणस हव्या तितक्या प्रमाणात येत नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. तसेच नेहमीपेक्षा थोडी दरवाढ ही फणसाच्या किमतीत झालेली दिसत आहे.
पौर्णिमेसाठी आवक बऱ्या प्रमाणात आहे. एक 40 ते 50 गाड्यांची आवक झालेली आहे आणि तामिळनाडूवरून पांडुर्टी आणि पुदुकोटा या दोन ठिकाणावरून येतो तामिळनाडूमधून आणि कर्नाटकमधून मँगलोर आणि हासन, शिमोगा या ठिकाणावरून येतो. पण दरवर्षीप्रमाणे बँगलोरची आवक कमी आहे.
पुण्यात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण समोर आल्यानंतर लग्नात होणारा बडेजाव व खर्च चर्चेत आला आहे. त्या अनुषंगाने मराठा समाजाची अहिल्यानगर येथे बैठक पार पडली असून त्यात लग्न समारंभात काही आचारसंहिता ठरवण्यात आली होती. त्यानंतर नांदेड येथे मराठा समाजाची बैठक पार पडली असून या बैठकीला वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये लग्नात होणारा खर्च अवास्तव टाळण्यात यावा, डीजेवर बंदी घालण्यात यावी, प्री वेडिंग शूट करू नये, हुंडा देऊ नये, तसेच घेऊ देखील नये, हळदी समारंभाचा कार्यक्रम छोटेखानी करावा, या सर्व विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन समिती तयार करण्यात आली. या समितीच्या माध्यमातून गाव पातळीवर प्रबोधनही होणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त सामूहिक विवाह सोहळ्यावर भर देण्यात येईल, असाही सूर या बैठकीतून निघाला आहे.
हुंड्या संदर्भात आज झालं की घ्यायचाच नाही, द्यायचाच नाही, हा निर्णय झाला. पण त्याच्यात थोडं सूट अशी दिली, जर मुलीच्या नावाने एफडी करून देत असतील तर मुलीच्या आणि जावयाच्या त्या मुलाच्या स्वेच्छेनं देत असतील आणि त्यांच्या भविष्यात घडवण्याच्या कामासाठी ते उपयोगाला येत असतील तर मुलीच्या नावाने एफडी करून द्यावी असं आज दान काही द्यायचं नाही, रोख रक्कम द्यायची नाही.
रोख रक्कम किंवा वाहन वगैरे द्यायचं नाही असं काही? वाहन आणि रोख रक्कम द्यायची नाही. प्री वेडिंगच्या संदर्भामध्ये काय ठरलं?
प्री वेडिंग करायचं नाही असं ठरलं. प्री वेडिंगचा कॉन्सेप्ट गाळावा, ते डीजेचा विषय टाळावा, त्याच्यानंतर हळदीचा विषय मोठा करू नये, नवरा नवरी पुरताच करावा. त्याच्यानंतर सकाळी संध्याकाळी एक लग्नाचा प्रकार निघालेला आहे ते टाळावं, एकच लग्न करावं आणि तेही 200 लोकांच्या मध्ये करावं आणि मोठं करायचं झालं तर सामूहिक विवाह मिळावा, त्याच्यामध्ये घडवून आणावा.
जर समजा हो.
वटसावित्रीच्या पूर्वसंध्येला करोडी येथील पत्नी पीडित पुरुष आश्रमात सामाजिक आणि न्यायिक जागृतीसाठी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात पिंपळ वृक्षाला साकडे घालून न्याय मिळवण्याची मागणी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरुष आयोग स्थापना करण्याची, खोट्या तक्रारींविरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी आणि पुरुषांसाठीही तक्रार निवारण केंद्र सुरू करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. तसेच NCRBच्या अहवालाचा दाखला देत पुरुषांच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणावर चिंता देखील व्यक्त करण्यात आली आहे. देव तरी आमचे ऐकेल या भावनेतून पिंपळासमोर साकडे घालत पुरुषांच्या व्यथांना आवाज देण्यात आला आहे.
नमस्कार. आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ते पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वट सावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ती मागणी घालत असेल तर हे खोटारडेपणा आहे.
ठाण्यातील शेती तलाव येथील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या ठिकाणी कचऱ्याचे मोठे मोठे ढीग असल्याने तेथील स्थानिक शिवसेना नगरसेवकांनी डम्पिंग ग्राउंडवर रिकाम्या करण्यात येणाऱ्या गाड्या अडवल्या आणि त्या परत पाठवल्या. ज्या ज्या प्रभाग समितीचा कचरा आहे तो त्या त्या प्रभाग समितीमध्ये टाकण्याचे आम्हाला आश्वासन दिले होते, तरीसुद्धा आमच्याच प्रभागांमध्ये सगळ्या ठाणे महानगरपालिकेचा कचरा आणून टाकला जातो आणि आमच्या नागरिकांना नाहक त्रास होतो. त्यामुळे आता हा कचरा आम्ही येथे टाकून देणार नाही. फक्त आमच्या वागळे प्रभाग समितीचा कचरा आम्ही या ठिकाणी डंप करू. 2 दिवसांमध्ये तिकडचा कचरा हटवला गेलाच पाहिजे असे नगरसेवकांनी इतर प्रभागांना ठणकावले आहे. या ठिकाणी कचरा टाकणाऱ्या कामगारांना देखील यावेळी कोणत्याही प्रकारचे संरक्षक मासत मिळत नाहीत. त्याचप्रमाणे येथे वारंवार फवारणी होत नाही अशी तक्रार सुद्धा केली जात आहे.
मागच्या वेळी बी असंच आंदोलन केलं 2 महिन्यापूर्वी. जर आमचे कमिशनर आले होते महानगरपालिकेचे, त्याच्या विचारविनिमय करून त्यांनी बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मला वाटतं वारंवार एक बुश कंपनी आहे तिथे बी गेलं होतं, 100 150 करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही हाणून पाडलेला आहे.
करण्याचा प्रयत्न केला होता.
त्या टायमाला मी एकटा होतो, हे सगळं यांचाच फोन आला होता, त्या माध्यमातून बंद केला. पण ह्याच्या विरोधात परत आज जर तुम्ही चालू करत असाल आणि इथे जेव्हा मी येतो तर कर्मचाऱ्यांना तुमचं ग्लोव्ज नाही, मास्क नाही, कपडे नाही, मग हा कॉन्ट्रॅक्टर करतो काय? मग तुमचे पैसे जातात कुणाकडे? तुमचे पैसे जातात कुणाकडे? जर कर्मचाऱ्यांचा सुरक्षा नाही आहे तर काय?
कर्मचाऱ्यांची सुरक्षा नाही.
जर कर्मचाऱ्यांना सुरक्षा नाही, कारण की वार्ड क्रमांक 17 हा आमच्याच वार्डामध्ये येतो, हा किसननगर भागामध्ये एवढा वास येतो की लोक इथून सोडून निघून गेले काही लोक, अशी परिस्थिती आहे. तर आमचं एकच मत आहे, 9 प्रभाग समितीमध्ये आहेत, 9 प्रभाग समितीमध्ये डिवायडेशन करायचं.
अशाच ताज्या आणि नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.